न पद से बड़ा ना कद से बड़ा, न पद से बड़ा ना कद से बड़ा, मुसीबत में जो साथ रहे खड़ा वो सबसे बड़ा. आज ताई इथं आल्यापासून जे काही त्यांच्याबद्दल ऐकले की हे ह्याच्या आधी नव्हतं ऐकलं की दुधाची ही जी व्याख्या त्यांनी केली आहे, एक आईची व्याख्या जी सांगितली आहे, तर हे आपण जे ऐकतोय आज पुणेकर म्हणून एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, त्यांच्या सन्मानासाठी. खूप मोठं काम आहे त्यांचं. माझे सहकारी मित्र उमेशजी महाडिक साहेब, कधी त्यांना फोन केला की सर असं असं पेशंट आहे, प्लीज तुमच्या साईडला आहे, मला रिक्षा चालकाचा फोन आला होता आणि त्याच्या रिक्षामध्ये एक पेशंट बसलं होतं, तर प्लीज त्यांची मदत करा, कारण भारती हॉस्पिटल हे तुमच्या जवळचं आहे. कधीही नाही म्हणले नाही. असा देवातला माणूस उमेश महाडिक. रक्तदान हे श्रेष्ठ दान, जीवनदान, आणि असं हे जीवनदान देण्याचं महाराष्ट्रभर कार्य. कारण की ज्या ज्या वेळेस असं कधी पण वाटलं की गरज आहे रक्ताची, तर घोरपडे साहेबांना, आप्पासाहेब घोरपडे साहेबांना ज्यावेळेस फोन केला कधीही नाही म्हटले नाही, आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही असेल तर त्यांनी मदत केलेली आहे. असं हे देवदूताचं सुद्धा खूप खूप आभार व्यक्त करतो मी की आज मी स्वतःला भाग्यवान समजतो की अशा देवदूतांसोबत मला सन्मान दिला जातोय, माझ्या कार्याला सन्मान दिला जातोय. यासाठी आपल्या सगळ्यांना जोडून ठेवणारे, आपल्या सगळ्यांना इथं एका छताखाली बोलून आणणारे आणि समाजामधल्या अशा लोकांना निवडणारे आदरणीय कोलते काका, खूप खूप तुमचे धन्यवाद. नेहमी एक सावलीसारखं पाठीशी एक स्वामी समर्थांसारखं त्यांच्या भिवू नकोस, मी आहे ना म्हणून म्हणणारे ज्येष्ठ साहित्यिक, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर श्रीपाल सबनीस साहेब यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो की आज तुमच्या उपस्थितीमध्ये आज आम्हाला सन्मान मिळतोय. त्याचप्रमाणे डॉक्टर राजेंद्र भावळकर साहेब, विक्रम जाधव साहेब, मधु कांबीकर मॅडम, परशुराम शेलार या सर्वांचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूत्रसंचालन करणाऱ्या ममता शेल कल्याणी मॅडम, या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
मला जसं म्हणलं त्या की मला असं वाटतं की विदर्भातलीच लोकं खूप प्रेमळ आहेत, पण पुण्यातली लोकं पण प्रेमळ आहेत. खरोखर ताई प्रेमळ आहेत, कारण की तुम्ही ट्रेनमध्ये असताना सुद्धा मी फोन केला होता तुम्हाला की तुम्ही पोहोचले का नाही, कारण कुठंतरी काळजी वाटत होती. कारण माझा विदर्भाशी खूप जवळचा संबंध आहे. आमच्या सागर दादांना माहिती आहे, राजू दादांना माहिती आहे, मांजरीमधनं शिंदे गटांसाठी ते काम करतायत आणि खूप मोठं सामाजिक कार्य आहे राजू दादांचं आणि सागर दादांचं. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. की नेहमी म्हणतात साहेब आता कुठं चाललंय, म्हणलं विदर्भामध्ये. तुमच्या विदर्भामध्ये जास्त दौरे असतात, काय माहिती विदर्भाशी एक वेगळंच नातं आहे. कारण की ज्यावेळेस पहिल्यांदा दीड वर्षापूर्वी व्हीलचेअरसाठी मला फोन आला होता त्यावेळेस मग एक मुलगी होती, ती म्हणली नितीन शिंदे बोलताय का? म्हणलं हो. सर मी वर्ध्यावरून बोलते, किरण शेंद्रे. सर मला पुण्याला यायचं आहे, तुमच्या संग फोटो काढायचा आहे, मी खूप लाईक करते तुम्हाला. म्हणलं मला लाईक करते? अरे वा, म्हणलो नाही का पोरगी मला लाईक करते. तर म्हणले सर एक विनंती होती. म्हणलं हां बोल ना. म्हणजे मला व्हीलचेअर मिळेल का? जसं ताईंनी सांगितलं की विदर्भामध्ये खूपच अभाव आहे या गोष्टींचा. ह्या म्हणजे व्हीलचेअरसारखी साधी गोष्टसुद्धा उपलब्ध होऊ शकत नाही होती तिथं. तर मी म्हणलं ठीक आहे, म्हणलं व्हीलचेअर म्हणजे तुला म्हणलं तू अपंग दिव्यांग आहे ना? म्हणलं हो. किती टक्के? शहाऐंशी टक्के. म्हणलं म्हणजे तुला उभं पण राहता येत नाही, म्हणजे तू घसरून घसरून चालतीयस. म्हणली हो. अरे मग तुला पुण्यामध्ये यायची काय गरज आहे? तू पुण्यामध्ये येणार, मला भेटणार, माझ्या संग फोटो काढणार, मी तुला व्हीलचेअर देणार, काय? म्हणजे मग तुम्हाला भेटायचं आहे ना, मग येते ना मी. म्हणलं हे बघ, एकवीस ऑक्टोबरला माझा वाढदिवस आहे, एकवीस ऑक्टोबरला माझा वाढदिवस आहे, वीस तारखेला मी इथून गाडीमध्ये बसतो आणि एकवीस ऑक्टोबरला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी व्हीलचेअर घेऊन तिथे येतो. आपल्या हडपसरच्या श्रीराम मंदिराचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय बारावकर काका काकी हे नेहमी सोबत असतात. काकांना सांगितलं होतं, काका म्हणलं चाललोय. काका म्हणलं अरे बाबा इकडं सगळ्या जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांची उपस्थिती आहे, तर त्यासाठी पण तू पाहिजे. म्हणलं मी लवकर येतो. काकांचा आशीर्वाद घेतला होता आणि निघालो. रेल्वेच्या अधिकारी हे सुद्धा मधुतारा फाउंडेशन सोबत आहे, कारण की पुणे रेल्वे स्टेशनवरती व्हीलचेअरची सुविधा सुद्धा मधुतारा फाउंडेशनच्या वतीने करून देण्यात आलेली आहे. कारण की तिथे येणाऱ्या गरोदर माता, माझे दिव्यांग यांनी घसरत जाऊ नये किंवा गरोदर मातांना त्रास होऊ नये रेल्वेच्या डब्यापर्यंत जायला, म्हणून पुणे रेल्वे स्टेशनच्या जे मॅनेजर आहेत तर त्यांच्यापर्यंत, मीना साहेब म्हणून आहेत ते, त्यांच्यापर्यंत आपण ते पोहोचवलेली आहे.
तसेच रेल्वेचे R P F, G R P F हे सुद्धा आपल्या मधुतारासोबत कार्यरत असतात. आर पी एफच्या तीन कॉन्स्टेबल लोकांनी व्हीलचेअर घेतली, गाडीमध्ये जागा दिली, जागा करून मी निघालो. माझी मुलं आज मी रिक्षा चालवून मी मोठी केली. जसं तुम्ही सांगितलं की तुमचा बालविवाह आहे का, तर माझा खरंच बालविवाह असेल का नाही माहीत नाही. एकवीसव्या वर्षी आमचं लग्न झालं. त्र्याण्णवमध्ये माझा मोठा मुलगा झाला आकाश, सॉफ्टवेअर इंजिनियर आहे तो. अक्षय तो सुद्धा आज चांगल्या पदावरती कार्यरत आहे. तर आकाश मला म्हणला, पप्पा तुम्ही जाता तर मी तुम्हाला आहे ना फ्लाईटचं तिकीट बुक करून देतो. मी म्हणलं फ्लाईटचं तिकीट बुक करून देतो.